मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे. आता राष्ट्रपतीला कोरोनाची लागण झाल्याची बातमी समोर येत आहे. त्याचबरोबर मित्र हो, दुसरा एक अपडेट समोर आलेला आहे. आता शाळा कशा पद्धतीने सुरू होणार आहेत याबाबतची एक माहिती समोर आलेली आहे. त्यानंतर मित्र हो, आता प्रतीक्षा संपली असून 2 दिवसातच कोरोनाची लस येणार आहे. हे सर्व अपडेट मित्र हो पटापट आपण 1 ते 2 मिनिटांमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आमचे टोटल अपडेट्स नावाचे मराठी यूट्यूब चॅनल अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून आपण आमचे टोटल अपडेट्स हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, समोरील बेल घंटीला क्लिक करावे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करावे. चला मग सुरू करूयात. सुरुवातीला मित्र हो, शाळा कशा पद्धतीने सुरू होणार आहेत याबाबत माहिती बघूया. कोरोनाच्या पार्श्वभूमीमुळे यंदाचं शैक्षणिक वर्ष अद्यापही नीटनेटकेपणाने सुरू झालेले नाही. विद्यार्थ्यांची ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून शाळा भरत आहे. त्यामुळे शाळा किंवा कॉलेजेस नेमके कधी सुरू होणार याबद्दल पालक आणि विद्यार्थ्यांना उत्सुकता लागली आहे. आता केंद्र सरकारकडून शाळा व महाविद्यालय सुरू करण्याचा विचार सुरू आहे. त्यानुसार सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत 10वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा आणि कॉलेजेस सुरू करण्याचा विचार आहे. त्यातही सोशल डिस्टन्स आणि खबरदारीची आवश्यकता असणार आहे. केंद्र सरकारकडून सर्वप्रथम उच्च माध्यमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी शाळा व महाविद्यालय सुरू होणार आहेत. त्यानंतर 6वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा सुरू करण्याचा विचार करत आहे. समजा एखाद्या शाळेत एकाच इयत्तेचे 4 वर्ग भरत असतील तर त्या शाळेत केवळ 2 वर्गच भरवण्यात येतील. एक दिवसाआड पद्धतीने हे वर्ग भरवण्यात येणार आहेत. तसेच शाळा सुरू होण्यापूर्वी 1 तास अगोदर शाळेतील सर्व वर्गाचे सॅनिटायझेशन करण्यात येईल. तसेच शाळेत केवळ 33% स्टाफला हजर राहण्याची परवानगी देण्यात येणार आहे. केंद्र सरकारकडून या महिन्याअखेरीस शाळा सुरू करण्यासंदर्भात निर्णय घेतला जाईल. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर देशातील शाळा बंद असून ऑनलाईन प्रवेश आणि शिक्षण सुरू झाले आहे. कोरोनाच्या भीतीमुळे पालकही आपल्या मुलांना शाळेत पाठवायला इच्छुक नसल्याचे दिसून आले आहे. देशातील कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने ही समस्या अधिकच गंभीर होत आहे. सरकारने अनलॉक 3 ची नियमावली जाहीर केली आहे. मात्र अद्यापही शाळा, महाविद्यालय, चित्रपटगृहे आणि सार्वजनिक कार्यक्रमांना बंदी घालण्यात आलेली आहे. मित्र हो, कोरोना लस 2 दिवसात येण्याचे अपडेट समोर येत आहेत. काय आहे बघूया. कोरोनावर लस बनवण्यासाठी अनेक देशांचे प्रयत्न सुरू असताना रशियाने त्यात आघाडी घेतली आहे. येत्या 2 दिवसात रशियाच्या कोरोना लसीची नोंदणी होणार आहे. या आठवड्यात कोरोना लसीची नोंदणी करण्यात येईल असे रशियाच्या आरोग्य मंत्रालयाने स्पष्ट केले आहे. जगातील कोरोनावरील पहिलीच लस आहे. कोरोना विरोधातील रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी ही लस रशियातील प्रत्येक नागरिकाला देण्यात येणार आहे. सप्टेंबरपासून या लसीचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन सुरू होणार आहे. तसेच ऑक्टोबरमध्ये ही लस रशियात सर्वांना देण्यासाठी सुरुवात होणार आहे.
मॉस्कोतील गामलेया रिसर्च इन्स्टिट्यूटने ही लस एडेनो व्हायरसच्या आधारे बनवली आहे. त्याचे पार्टिकल या लसीत बनवण्यात आले आहेत. या लसीतील पार्टिकल स्वतःची कॉपी बनवू शकत नाहीत, असे या लसीच्या संशोधनात असलेल्या डॉक्टर अलेक्झांडर यांनी स्पष्ट केले. ही लस संशोधनात असलेल्या सर्व संशोधकांनाही देण्यात आली असून त्याचे कोणतेही दुष्परिणाम नसल्याचे अलेक्झांडर यांनी सांगितले. ही लस दिल्यानंतर काही जणांना ताप येऊ शकतो, असेही ते म्हणाले. लस दिल्यानंतर शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढत असल्याने काही जणांना ताप येण्याची शक्यता असल्याने त्यावर पॅरासिटामॉल घेण्याचा सल्ला त्यांनी दिलेला आहे. लस दिल्यानंतर शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढल्याने कोरोनापासून बचाव होणार असल्याचे त्यांनी सांगितले. आता संशोधकांना ही लस देण्यात आली असून या महिन्यापासून आरोग्य सेवकांनाही लस देण्यात येणार आहे, असे रशियाचे आरोग्यमंत्री मिखाईल मुरास्को यांनी म्हटले आहे. कोरोना विरोधात जगातील पहिली लस बनवल्याचा दावा रशियाने केला असला तरी जागतिक आरोग्य संघटना आणि काही संशोधकांनी लसीच्या प्रभावाबाबत साशंकता व्यक्त केली आहे. तसेच लसीबाबत कोणतीही अधिकृत माहिती किंवा डेटा पुरवण्यात आला नसल्याचे WHOने म्हटले आहे. त्यामुळे या लसीच्या प्रभावाबाबत साशंकता व्यक्त होत आहे. आता माजी राष्ट्रपतींना कोरोनाची लागण झाल्याची बातमी समोर आलेली आहे मित्र हो, चला पाहूया. देशाचे माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना कोरोनाची लागण झाल्याची पुष्टी झाली आहे. त्यांनी खुद्द ट्विटरच्या माध्यमातून या संदर्भातील माहिती दिली आहे. आठवडाभरात माझ्या संपर्कात आलेल्या लोकांनी स्वतःला विलगीकरण करून घ्यावे तसेच आपली चाचणी करून घ्यावी, असा उल्लेख त्यांनी ट्विटरमध्ये केलेला आहे. काँग्रेसचे दिग्गज नेते राहिलेले 84 वर्षीय प्रणव मुखर्जी यांनी 2012 ते 2017 या काळात देशाचे राष्ट्रपतीपद भूषवले होते. 2019 मध्ये त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दिवसागणिक करोनाग्रस्तांचा आकडा वाढत असून यापूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना कोरोनाची लागण झाल्याची पुष्टी झाली होती. ते अद्यापही रुग्णालयातच आहेत. अमित शहा यांच्याशिवाय अर्जुन मेघवाल आणि अन्य काही केंद्रीय मंत्री कोरोनाच्या जाळ्यात अडकलेले आहेत. अनेक राज्यमंत्री मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांनाही कोरोनाची लागण झाल्याचे समोर आले आहे. काही दिवसापूर्वी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांना देखील कोरोनाची लागण झाली होती. मित्र हो, अजूनपर्यंत आपण आमचे टोटल अपडेट्स नावाचे मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आमचे टोटल अपडेट्स हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला नक्की लाईक करा बरं का. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.